सध्या बातम्यांमध्ये, सोशल मीडियावर आणि सगळीकडेच मोक्का लावा किंवा मोक्का लागला हे शब्द आपण वारंवार ऐकलेच असेल. गुन्हेगारी विश्वात तर हा शब्द सर्रास वापरला जातो, मात्र सामान्यांना या कायद्याविषयी फारशी माहिती नसते. परंतु हे मोक्का नक्की काय आहे, तो कायदा कुणावर लावला जातो आणि मोक्का या शब्दाचा नेमका अर्थ काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य सरकारने मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या पार्श्वभूमीवर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंध कायदा म्हणजेच मोक्का कायदा बनवला. Maharashtra Control of Organised Crime Act असं याचं नाव आहे. याच कायद्याचा आधार घेऊन शहरातील संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यात मोठं यश देखील आलेलं आहे. मुंबईनंतर पुणे पोलिसांनी या कायद्याचा प्रभावीपणे वापर केला. मोक्काची कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालवला जातो. आता मोक्का कधी लावला जातो, तर गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या आरोपीला सर्वप्रथम तर पोलिसांकडून समज दिली जाते, पण या संधीचा गैरवापर आरोपीने घेतला तर तो पोलिसांच्या रडारवर येतो आणि अशा आरोपींना अटक देखील केली जाते. तरी सुद्धा आरोपीमध्ये सुधारणा न झाल्यास त्यावर तडीपारीची कारवाई देखील केली जाते. यानंतरही आरोपीमध्ये जर सुधारणा होत नसेल तर अशा वेळी पोलिसांना मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. मोक्काची कारवाई कोणावर होते, तर हप्ता वसुली, खंडणी, सुपारी देणे, खून, अंमली पदार्थांची तस्करी यासारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर मोक्का लावला जातो. मोक्का लावण्यासाठी गुन्हेगारांची दोन किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या दहा वर्षात दोन गुन्ह्यात आरोपपत्र सादर केलेलं असणं बंधनकारक आहे. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत वाढवून मिळते. या कायद्यानुसार गुन्हेगाराला लवकर जामीन मिळत नसल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्ष तुरुंगात राहतात आणि त्यामुळे त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी ही मोडकळीस आलेली असते. मोक्का लावण्याची प्रक्रिया कशी असते? मोक्का लावण्याच्या प्रक्रियेत एखाद्या टोळीवर मोक्का लावण्यासाठी मर्डर, खंडणी, दरोडा, खंडणीचा प्रयत्न, घुसखोरी आणि तत्सम गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांचा मागील दहा वर्षांचा इतिहास असणे कारवाईसाठी आवश्यक असते.
ज्यात दोन किंवा दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे आणि पूर्वी तीन किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असणे अशा गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर जे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्या ज्यांचा हिंसाचार, आर्थिक फायद्यासाठी जे गुन्हा करतात अशा गुन्हेगारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत म्हणजेच मोक्का या कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. मोक्का लागल्यावर शिक्षा काय मिळते? मोक्का लागल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. भारतीय दंडविधान संहितेच्या लावलेल्या कलमांखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्काच्या कलम तीन एक नुसार देता येते. ही शिक्षा कमीत कमी पाच वर्ष जन्मठेपेपर्यंत असू शकते. त्याचबरोबर किमान दंड हा पाच लाखापर्यंतचा असू शकतो. त्याचप्रमाणे दोषींची मालमत्ता जप्त करण्याचीही तरतूद या कायद्यात करण्यात आली आहे. संघटित गुन्हेगारी करून जर आर्थिक फायदा घेतला जात असेल किंवा टोळी तयार करून जर गुन्हेगारी करत असेल तर त्या संदर्भात मोक्काची तरतूद करण्यात आली आहे. अशा प्रकारे मोक्का लावून त्या कायद्याअंतर्गत कार्यवाही केली जाते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.